आपल्याला काही चांगलं व्हायच्या अगोदर असे काही शुभसंकेत येत असतात. त्यापैकी काही शुभसंकेत मी तुम्हाला सांगणार आहे. हे शुभसंकेत आपले नशीब कधीही पालटू शकतात. या छोट्या छोट्या घटना आपल्या भविष्याचा संकेत देतात. हे संकेत आपण समजून घेतल्यास आपल्यासोबत भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आपण अंदाज बांधू शकतो. घरात किंवा घराजवळ अशा काही घटना घडतात ज्यावरून आपण स्वतःला भविष्यासाठी तयार करू शकतो. त्यापैकी पहिला शुभ संकेत, खिशातून नाणी खाली पडणे. कपडे घालताना खिशातून नाणी पडणे हा शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तयार राहावे. दुसरा शुभ संकेत, घरातील नारळ आपोआप तडकणे. घरामध्ये एखादे नारळ ठेवलेले असतील आणि त्याला आपोआप तडा गेल्यास समजावे की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे, त्यामुळे तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. तिसरा शुभ संकेत, घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले तर हा शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे. चौथा शुभ संकेत हा आहे, घरामध्ये आपोआप दुर्वा उगवणे. घरातील बागेमध्ये दुर्वा श्री गणेशाला अर्पण करण्यात येणारे एक गवत उगवल्यास समजावे की घरामध्ये आता कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीयेत. आता पाचवा शुभ संकेत म्हणजे घरामध्ये मध पडणे. घरामध्ये मधाचे भांडे फुटून मध फरशीवर पडल्यास समजावे की घरामध्ये आता कोणतेही निगेटिव्ह एनर्जी राहिलेली नाही. घरामध्ये एखादे मंगल कार्य होऊ शकते. सहावा शुभ संकेत म्हणजे चिमणीचे घरात घरटे बनवणे. चिमणीने आपल्या घरामध्ये घरटे बनवणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा चिमणी घरामध्ये घरटे बांधून येते, ते आपले पिल्ले जन्माला घालते, तर हे घरामध्ये अनेक आनंद येण्याचे प्रतीक आहे. या संकेतानंतर काही काळातच आपल्याला अनेक शुभ समाचार मिळण्यास सुरुवात होते आणि घरापासून संकटे दूर राहतात. त्यामुळे चिमणीचे आपल्या घरामध्ये घरटे करणे चांगला संकेत मानला जातो. सातवा शुभ संकेत, सकाळच्या वेळी मांजरीचे पिल्ली दिसणे. सकाळी उठल्यावर जर आपल्याला काही खुशखबर मिळाली तर आपण पूर्ण दिवस आनंदात जातो. तर एखाद्या व्यक्तीला सकाळी उठल्यावर मांजरीचे पिल्ले नजरेस पडली तर हे त्यांच्या आणि कुटुंबासाठी हा शुभ संकेत आहे. जर आपल्यासोबत असे घडले असेल समजावे आपला चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे. 8. मुंग्यांचे समूहात दिसणे. मुंग्यांएवढी मेहनत कदाचित कोणीही करत नसेल. त्याचसोबत मुंग्या एकतेचे प्रतीक देखील मानले जाते. त्यांना अनेक वेळा समूहाने एका लाईनीमध्ये चालताना आपण पाहिले असेल. जर आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर ते आपल्यासाठी शुभ काळाचे संकेत आहेत. या संकेताचा अर्थ आपल्या आयुष्यात लवकरच खुशखबरी येणार आहे आणि यश मिळण्यासोबतच धनप्राप्ती देखील होणार आहे.
9. रस्त्यात पांढरी गाय दिसणे शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा दिलेला आहे. गाय आर्थिक सुदृढीकरण करण्याचं प्रतीक आहे. त्यामुळे कोठेही सफेद गाय दिसली तर ते साक्षात लक्ष्मीचे दर्शन झाल्यासारखं समजलं जातं. 10. सकाळी उठल्याबरोबर जर नारळ म्हणजे श्रीफळाचं दर्शन झालं तर एखादी चांगली किंवा गोड बातमी येणार आहे असे ते संकेत असतात. कारण नारळाला भारतात सामाजिक परंपरेत शुभ मानलं जातं. 11. प्रवास करताना काही शुभ संकेत असतात, पण ते आपल्याला लक्षात येत नाही. कधी प्रवासाला निघालात आणि उजव्या बाजूने माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर तो आर्थिक फायदा होण्याचा संकेत मानला जातो. 12. सोनेरी साप दिसणं हे चांगलं असतं. रात्री झोपताना जर पांढरा किंवा सोनेरी रंगाचा साप दिसला तर तो शुभ संकेत असल्याचं मानायला काहीच हरकत नाही. काही जणांना याचा चांगला अनुभवही आला आहे. 13. हिरवा निसर्ग डोळे भरून पाहायला कुणालाही आवडेल, पण हाच निसर्ग जर स्वप्नात दिसला म्हणजेच स्वप्नात एखादे नैसर्गिक चित्र दिसले तरीही तो शुभ संकेत मानला जातो. त्यातूनही हा हिरवेगारपणा जर पाण्याच्या ठिकाणी दिसला तर ते त्याहूनही शुभ मानले गेले आहे. श्री स्वामी समर्थ.